नमस्कार पौराणिक कथा मराठी या यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागत आहे घ्यावी श्री लक्ष्मी, लक्ष्मी देवीची कहाणी द्वापार युगातील सौराष्ट्र देशाची मोहिनी आठपाट नगर होते तिथं एक राजा होता राजाचं नाव होतं भद्रश्रवा तो शूर होता दयाळू होता आणि प्रजादक्ष होता देवा साधू संतांना सुखवीत होता राजाच्या राणीचं नाव होतं सुरतचंद्रिका ती रूपानं सुंदर होती पण स्वभावाने गर्विष्ट होती मागच्या जन्मी ती होती एका वैश्याची बायको नवऱ्याचं तिचं भांडण होई घरी वैतागली गेली निघून रानात तिथं पाहिलं सुहासनींना त्या करीत होत्या लक्ष्मी व्रत तिनं पाहिलं व त्यांच्याबरोबर तसं व्रत केलं दुःख गेली दारिद्र्य संपलं परिस्थिती सुधारली देवीची भक्ती करत होती पुढे गेली ती मरून पुढचा जन्म श्रीचाच आला पुढे भाग्य उजळलं भद्रश्रवा राजाशी लग्न झालं ऐश्वर हाती आलं गर्वानं फुगली गरिबांना विसरली तोऱ्या ताठ्यानं बोलू लागली दास तासींवर खेसकू लागली एकदा काय झालं देवीच्या मनी आलं राणीला भेटावं मागची आठवण द्यावी ती ओळखते का पहावं राणी राजवाड्यात मजेत राहत होती राजा तिचं कौतुक करी त्या दोघांना सात मुले झाली व एक मुलगी झाली मुलीचं नाव होतं श्यामबाला एके दिवशी अचानक देवीनं म्हातारीचं सोंग घेतलं फाटकं वस्त्र लिहाली हाती काठी घेतली आधार आला हळूहळू पावलं टाकीत आली राणीला भेटायला वाड्याशी आली आणि आरवळी दिली आहे का कुणी घरी घालील का कुणी घास दासी आली बाहेर म्हातारे दिसली समोर तिने विचारलं कोण ग तू कुठून आलीस काम काय काढलंस तुझं नाव काय गाव काय काय हवं आहे तुला म्हातारी सांगू लागली हळू आवाजातच तशात खोकलाही येऊ लागला मधून मधून म्हातारी म्हणाली माझं नाव कमलाबाई द्वारकेहून आले इथं राणीला भेटायचे कुठे आहे या राजाची राणी दासी म्हणाली राणीसाहेब आहेत महालात मैत्रिणींशी गप्पा मारत आहेत त्यांना सांगितलं तर मलाच रागवतील तुला कशा भेटणार त्या तुझा अवतार पाहून माझ्यावरच केकसतील उन्हा दुनं बोलतील मैत्रिणीही तुला हसतील तो इथे बस आडोशाला थोडा वेळ मैत्रिणी गेल्या की मी सांगते त्यांना म्हातारीलाही राग आला होता तेही संतापली तुझी राणी पैशावर भाळलीये विसरली विसरलीये मागच्या जन्मी होती दारिद्री आज झाली राणी पण ती माझ्यामुळेच मीच तिला देवीचं व्रत सांगितलं तिनं केलं आता देवीच्या कृपेनं राणीपदावर बसली पण देवीची आठवणही नाही तिला तिला आता संपत्तीचा गर्व झालाय डोळ्यांवर पैशाची धुंद आलीये गोरगरीबांना कशाला विचारील ती थोरा मोठ्यांच्या मुली मैत्रिणी झाल्या म्हातारी गरीब भिकारीन तिला कोण विचारतोय ही राणी लक्ष्मीव्रत विसरून गेली घेतला वसा टाकून दिला उतली मातली पण याचं फळ तिला भोगावंच लागेल नंतर डोळे उघडतील तिचे जाते मी परत दासीनं म्हातारीला पाणी दिलं हात जोले म्हणाली मला सांगाल ते व्रत मी करीन मी करते ते नेमानं उतरणार नाही मातणार नाही घेतला वसा सोडणार नाही दिलेला शब्द विसरणार नाही मोडणार नाही म्हातारीनं त्या दासीला व्रताचा वसा दिला ती उठली व काठी टेकीत तिथून निघणार तोच माडीवरून एक मुलगी लगबगीनं खाली आली ती होती राणीची मुलगी श्यामबाला ती आली नि मह, कळवळून म्हणाली आजी रागावू नका माझी आई चुकली तिच्यासाठी मला क्षमा करा मला धीर द्या आईला दिलेला शाप मागे घ्या मी तुमच्या पायाप्रते मुलीवर दया करा म्हातारीला आली मुलीची दया मुलीची होती कोमल काया ती क्षणभर मुलीकडे डोळे भरून पाहत होती तिनं मुलीला लक्ष्मी व्रताचा वसा सांगितला व ती मुलीचा निरोप घेऊन निघणार तोच राणी तरा, तरा आली माडीवरून दाराशी येते तर दिसली ती म्हातारी राणी कडाडली कोण ग तू थेरडे इथे कशाला आलीस जा इथून उठ लवकर नाही तर ढकलून द्यायला सांगते तुला लाज नाही का वाटत तुला इथे यायची दुसरी घरं नाहीत का तुला म्हातारीचे डोळे गरगर फिरले कपाळावर आट्या उमटल्या नितडक तडक निघून गेली परत पुढं दासीनं लक्ष्मी व्रत केलं तिची स्थिती उत्तम सुधारली ती गेली दासी पण सोडून व पुढे सुखान संसारही सुरू होता तिचा पुढे मार्गशीर्ष महिना आला पहिल्याच गुरुवारी श्यामवालेनं लक्ष्मी व्रत केलं सगळे नेमधर्म पाळून चार गुरुवार तिनं ते व्रत केलं शेवटच्या गुरुवारी थाटानं उद्यापन केलं सिद्धेश्वर राजाच्या मालाधर नावाच्या राजपुत्राशी श्यामबालेचा विवाह झाला तिला राजवैभव मिळालं लक्ष्मीव्रताच्या प्रभावानं तिचा संसार सुखासमाधानानं चालू लागला पण भद्रश्रवा व सुरतचंद्रिका राणी यांना हळूहळू वाईट दिवस यायला लागले शत्रून भद्रश्रवाचं राज्य लोबाडलं सुरतचंद्रिका राणी होती ती स्थिती बदलली भद्रश्रवाला फार वाईट वाटे राणीला रडू कोसळलं पण करणार काय एक एक दिवस चिंतेनं उगवत होता तसाच मावळत होता राणावना हिंडून कष्टाचे दिवस ती काढत होती भद्रश्रवाला वाटलं मुलीकडे जावं तिला पहावं तो एकदाच तिच्या घरी निघाला चालून चालून दमला होता नदीतीरावर विसाव्यासाठी थांबला राणीची दासी नदीवर येत होती तिनं भद्रश्रवांना पाय ओळखलं परत लगबगीनं घरी गेली राजाला बातमी सांगितली मालाधरानं माणसं पाठवली रथ पाठवला श्वशुरांना घरी आणलं मान सन्मान केला नवी वस्त्र दिली व गळ्यात हार घातला श्यामबाला वडिलांची नीट व्यवस्था ठेवत होती राजाचे दिवस मजेत जात होते आता परत जायचा विचार त्याच्या मनात घेतला जावयाला तसं सुचवलं भद्रश्रवा मुलीचा व जावयाचा निरोप घे घेऊन निघाला जावयानं नोकरांजवळ एक हंडा दिला मोहरांनी भरलेला होता तो नोकरांच्या सोबतीनं राजा पुन्हा घराकडे परतला चंद्रकेला भेटला हंडा पाहून ती खुलली हंड्यावरचं झाकण काढलं आत पाहते तो काय आत कोळसे दिसले सुरतचंद्रिकेने कपाळावर हात मारून घेतला नवऱ्याला सांगितलं तोही चकित झाला ते ऐकून दुःखाचे दिवस संपत नव्हते दारिद्र्याचे भोग सुटत नव्हते चिंतेचे ढग सभोवार दिसत होते काळजीचा वनवा भडकत होता सुरतचंद्रिकेला एक एक दिवस अडचणीचा वाटत होता तिच्याही मनानं घेतलं एकदा मुलीला भेटावं डोळे भरून पाहून यावं आपल्या नशिबाचे भोग आपणच सोसायला हवेत दुसरं करणार काय एका गुरुवारीच ती घरून निघाली मुलीच्या गावच्या नदीतरी बसली अगदी दमून गेली होती ती त्यावेळीच एक दासी नदीवर आली होती तिनं राणीच्या आईला ओळखलं ती महाली गेली राणीला बातमी दिली तुमची आई नदीवर बसली खूप दमलेली दिसती तिला आणायला पाठवा कुणीतरी श्यामबालेनं रथ पाठवला आईला घेऊन यायला सांगितलं आई रथात बसून घरी आली श्यामबालेनं पाहिलं आईला तिनं प्रेमानं मिठी मारली मुलीच्या घरचं ऐश्वर पाहून तिचे डोळे तृप्त झाले होते पण तोंडातून शब्द फुटत नव्हते आईला स्नान करायला सांगितलं मग पैठणी नेसायला असायला दिली गळ्यात सोन्या मोत्याचे अलंकार घातले आईचं रूप उठून दिसू लागलं दुपारची वेळ झाली लक्ष्मी लक्ष्मीव्रताचा वसा करीत होती लक्ष्मीदेवीची भक्तिभावानं पूजा करत होती आरती झाली धूपदीपांचा वास दरवळत होता श्यामबालेला उपवासच होता तो ती कर कडकडीत करी अगदी निराहार राहून आईच्या जेवणाची तयारी झाली होती तिनं आईला जेवायला बोलावलं आणि आईला मागच्या जन्माची आठवण झाली ती लक्ष्मीव्रताचा वसा करत होती लक्ष्मीदेवीच्या कृपेनच ती राणी झाली होती ती म्हणाली श्यामा मी पण जेवत नाही मीही तुझ्याबरोबर उपवासच करीन श्यामा ठीक आहे म्हणाली मार्गशीर्ष महिनाच होता तो चारही गुरुवारी मुलीनं केलेलं व्रत तिच्या आईने पाहिलं होतं भक्तिभावानं नमस्कार करीत होती उपवास करत होती सर्व दुःख दूर व्हावीत म्हणून प्रार्थना करत होती महिना संपला व घरी जायचा विचार ठरला तिला पोचवायला श्यामबाला बरोबर गेली होती चार दिवस राहून श्यामबाला परत निघाली मालाधरानं पूर्वी पाठवलेला हंडा तिनं घेतला त्यात मीठ भरलं व तो नोकराजवळ देऊन ती पुन्हा आपल्या राजवाड्यात आली मालाधराशी गप्पा गोष्टीत वेळ जात होता त्यानं सहज विचारलं माहेराहून काय आणलंस श्यामबालेनं बरोबर आणलेला खंड्याकडे बोट दाखवलं मालाधरानं झाकण काढलं आत काय दिसलं त्याला मिठाचे खडे अग वेडे हे मिठाचे खळी कशाला येथे नाही का मिळत मीठ हो मिळतं ना पण हे मीठ माझ्या वडिलांच्या राज्यातलं आहे वडिलांचं राज्य सौराष्ट्रात होतं तिथल्या शेजारच्या समुद्राचं आहे हे मीठ समुद्र तीरावर दूरवर माझ्या वडिलांचं राज्य पसरलं होतं श्यामबालेच्या सांगण्यातील गोम राजानं हिरली पण तो विचारचक्रात गुंतला होता श्यामबाला सांगत होती हे मीठ जीवनाचं अमृत आहे मिठानंच अन्नाला रुची येते मीठ नसेल तर सारे पदार्थ आळदी बेचव जो माणूस जिथं मीठ खातो तो धन्याशी नेहमीच इमानी राहतो त्याचं रक्षण करतो कामात कसर झाली तर प्राणार्पणही करतो मालाधराचं विचारचक्र थांबत नव्हतं त्यानं ताबडतोब आपले सेवक सासऱ्याकडे भद्रश्रवाकडे पाठवले व त्यांना ताबडतोब बोलावून घेतलं भद्रश्रवाला या तातडीच्या बोलावण्याचा काहीच अर्थ कळत नव्हता पण अधिक विचार न करता तो तातडीनं जावयाकडे आला दोघांची गुप्त बैठक झाली व त्यातून एक नवा विचार निश्चित ठरला भद्रश्रवानं आपली अनुमती दिली होती मालाधरानं आपल्या मुख्य सेनापतींना ताबडतोब भेटून जाण्याची आज्ञा केली सेनापती आले व त्यांना मालाधरांनी आदरपूर्वक वंदन केलं काय आज्ञा आहे असे नम्रपणे विचारलं भदश्रवाच राज्य जिंकून घेतलेल्या शत्रूवर ताबडतोब स्वारी करून जायचे प्रत्येक सैनिकाच्या हाती या हंड्यातील एक एक मीटरचा खडा द्यायचा शपथ घेऊन शर्थीनं झुंजायला सांगायचं राजाच्या आज्ञेनुसार सेनापतीनं सर्व व्यवस्था केली व दुसऱ्याच दिवशी सर्व सेना घेऊन शत्रूवर चाल केली शत्रू बेसावत मालाधराचे सैनिक अधिक सावधगिरीने शत्रूच्या राज्यावर तुटून पडले घणाघाती लढाई सुरू होती पण मालाधराच्या सैनिकांचा पवित्रा शत्रूला अडवताच येत नव्हता शत्रूचे सैनिक जमिनीवर कोसळत होते मालाधराचे सैनिक पराकाष्टेनं पुढं सरसावत होते युद्धाचं तांडव अखंड चालू होतं सूर्य पश्चिमेकडे सरकत होता थोड्याच वेळात अंधार पसरणार होता मालाधराचे सैनिक अधिक ईर्षेनं पुढे पाऊल टाकत होतं आणि शेवटी मालाधराच्या सैन्यानं शत्रूचा पुरा फरसा पाडला होता मालाधराच्या सैन्यानं अपूर्व विजय मिळवला होता भद्रश्रवाचं राज्य पुन्हा मिळवलं होतं मालाधराला व श्याम बालेला ही आनंदाची वार्ता सेनापतीनं ताबडतोब कळवली मागे राहिलेल्या सैनिकांनी त्या शत्रूच्या राज्यातील मुख्य खजिना लुटला अफाट संपत्ती त्यांना मिळाली होती ती पोत्यात भरून मालाधराकडे आणली त्यात सोन्याच्या मोहरा होत्या अनेक नाणी होती कित्येक शस्त्रांचा साठाही होता मालाधरानं भद्रश्रवाला चंद्रिका राणीला घेऊन यायला सांगितलं ती आल्यावर घरात आनंदाला उधाण आलं होतं तो होता गुरुवारचा दिवस श्यामबालेनं लक्ष्मी व्रताची पूजा केली आरती केली धूपदीपाचा सुगंध दरवळत होता तिनं व तिच्या आईनं उपवास केला होता रात्री देवीची आरती झाली देवीला नैवेद्य झाला व सर्वांचं मिष्टांनाचं जेवण झालं मार्गशीर्ष महिन्यातला हा शेवटचा गुरुवार लक्ष्मी व्रताचा शेवटचा दिवस या मंगल मुहूर्तावर मालाधरानं भद्रश्रवाचं राज्य त्याच्या स्वाधीन केलं व या व्रताची खरी सांगता झाली राजाराणी परत आपल्या सौराष्ट्रात आली सुरतचंद्रिकेनं पुन्हा लक्ष्मी व्रताचा वसा घेतला व तो अजन्म पाळला घरची स्थिती पुन्हा पूर्वीप्रमाणे सुधारली होती राजेने सात मुलगे कुठेतरी दूरदशी गेले होते तेही अचानक घरी आले त्यांना पाहून आई वडिलांना जो आनंद झाला त्याचं वर्ण शब्दात सांगणे अगदीच अशक्यच श्री लक्ष्मी देवीच्या व्रताचा हा अपूर्व अनुभव राणीने पुढे सतत ठेवला त्यांचे जीवन निश्चिंत झाले होते दुःखाचं वादळ पूर्ण थांबले होतं सुखाचे वारे सर्वांनाच सुखवीत होते अशी ही साठा उत्तराची कहाणी सर्वांनी वाचावी ऐकावी व लक्ष्मीच्या कृपेने त्यांचं घर सदैव फुलावं अशी पाचा उत्तरात सुफल संपूर्ण करून सर्वांनी देवीला वंदन करावं ही प्रार्थना